श्रावण महिन्यात खूप सण येतात, व्रतवैकल्य असतात, त्यासाठी आपण पुरणपोळी नेहमीच बनवतो. त्याऐवजी पुरणापासून झटपट काय बरं बनवता येईल तर कडबू, चविष्ट व पारंपरिक. कडबू शक्यतो श्रावण शुक्रवारी नैवेद्यासाठी बनवले जातात. आज आपण गव्हाच्या पिठापासून कडबू बनवूयात, तेही वातड किंवा चिवट न होता एका सोप्या ट्रिकने.
एक वाटी हरभरा डाळ घेतली होती, ती सकाळीच उठल्या उठल्या भिजत ठेवली. 2 ते 3 तास भिजवून घ्यायची. ही डाळ पूर्ण भिजलेली आहे. डाळ भिजली की डाळ लवकर शिजते. एका कुकरच्या शिट्टीमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजते. डाळ बुडून वर 1-1.5 इंचभर पाणी राहील इतकं पाणी घातलेलं आहे. आता डाळ आपण ही शिजवून घेऊया. डाळ शिजलेली आहे, मऊ शिजलेली आहे एकदम. अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्यायची. डाळ भिजवली की लगेच शिजते आणि आपला वेळ वाचतो, गॅस पण वाचतो. आता डाळ शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी जास्त नाही राहिलेलं आणि पाणी हे पातळ राहिलेलं आहे. आपला पोळीच्या आमटीसाठी पाणी आपल्याला घट्ट लागतं, तर त्यासाठी आपण टोपण न लावता डाळ शिजवायची आणि याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालूया. एक पेलाभर गरम पाणी घालूया, म्हणजे डाळ खळखळून उकळी येईल. डाळीला खळखळून उकळी आली की आपल्याला जी येळवणी काढायची आहे ती पण छान घट्ट मिळते. तर आता हे 2 मिनिट आपण खळखळून उकळू देऊया. डाळीला उकळी आलेली आहे आणि ह्या उकळी आल्यानंतर याच्यावर फेस येतो, तर हा फेस काढून घ्यायचा. याच्यामुळे आमटीची चव चांगली लागत नाही. गॅस थोडासा मोठा करायचा आणि फेस काढून घ्यायचा. आता आपण जी येळवणी काढणार आहे ती मगाशी पातळ होती, तर आता अशी घट्ट मिळालेली आहे. याच्यामध्ये तुम्ही 1-2 चमचे डाळ जरी ठेवली तरी पण आमटी चांगली घट्ट होते. अशा पद्धतीने अशी थोडीशी डाळ ठेवायची म्हणजे आमटी चांगली होते. तर आता आपण ही गाळून घेऊया डाळ. डाळ चाळणीमध्ये ओतून घेतलेली आहे आणि ह्याच्या खाली एक बाऊल ठेवलेला आहे, तर ह्याच्यामध्ये सगळं पाणी उतरलेलं आहे. तर डाळ ही आपण एक 10 मिनिटं अशीच ठेवूया. सर्व पाणी निथळलं पाहिजे, म्हणजे आपलं पुरण पातळ नाही होणार. शिजलेली डाळ कढईमध्ये काढून घेतलेली आहे. 1 वाटी डाळ होती त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक कापून घेतलेला आहे. आता मध्यम गॅसवर आपण डाळ परतून घेऊया. आता गूळ घातलेला आहे, गुळामुळे पाणी येतं. गुळाला उष्णता लागली की गुळाचं पाणी होतं आणि डाळ थोडीशी पातळ होईल. तर आपण हे मध्यम आचेवर सतत परतत राहूया. गूळ विरघळत आलेला आहे आणि डाळीला असं पाणी सुटलेलं आहे. आता एकसारखं परतत राहायचं, जोपर्यंत डाळ घट्ट होत नाही आहे तोपर्यंत परतत राहायचं आहे आपल्याला पुरण. डाळीतलं पाणी कमी झालेलं आहे पण डाळ अजून कोरडी नाही झालेली, अजून पातळ आहे. अजून एक 2 ते 3 मिनिट आपण परतून घेऊया. गुळाचं पाणी झालं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपण असं परतल्यानंतर कढईला पुरण चिकटत नाही आहे. याच्यावरून लक्षात घ्यायचं की पुरण व्यवस्थित झालेलं आहे. आणि उलटनं असं उभं केलं तर हे उभं राहते, पडत नाही. याच्यावरून समजायचं की आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. तर ह्याला असं स्मॅश करायचं. आपण पुरण यंत्रामध्ये घालायचं नाही आहे किंवा मिक्सरमध्ये पण वाटून घ्यायचं नाही आहे. तर असं दाबून दाबून थोडीशी डाळ मोठी असेल ती स्मॅश करून घ्यायची. आता आपण कडबू करणार आहे. कडबूमध्ये पुरण वाटलं जात नाही, तर अशी थोडीशी स्मॅश करायची. समजा एखादा डाळीचा तुकडा राहिला तरी चालतो, तोंडात आल्यानंतर डाळ खमंग लागते खायला. आणि आपण डाळ व्यवस्थित शिजवली होती त्यामुळं खूप जास्त डाळ शिल्लक नाही राहिलेली, सर्व स्मॅश झालेली आहे. तर मी असं थोडीशी दाबून घेते आणि आपलं पुरण तयार आहे. गॅस बंद करूया, पुरण थंड व्हायला देऊया. पुरणामध्ये एक चिमूटभर मीठ टाकूया, म्हणजे पुरण चांगलं चवीला लागतं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की चांगली चव येते. आता थोडंसं जायफळ किसून टाकूया.
जायफळ, वेलची पावडर, सुंठ पावडर तुमच्याकडे जे असेल ते टाकून घ्या याच्यामध्ये, म्हणजे स्वाद चांगला येतो. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. जायफळ वेलची शेवटी टाकायची म्हणजे स्वाद चांगला टिकून राहतो. आता कडबूसाठी आपल्याला कणिक भिजवायची आहे, त्याच्यासाठी आपण हा रवा घेतलेला आहे. रवा अर्धी वाटी घेतलेला आहे. हा रवा बारीक आहे तरी पण मी मिक्सरला थोडासा फिरवून घेते, म्हणजे कणिक व्यवस्थित भिजेल, लवकर भिजेल. आता आपण रवा किती घ्यायचा आहे, कणकेचा चौथा भाग रवा घ्यायचा आहे. आता आपण 2 वाटी कणिक भिजवणार आहे, तर अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे. तर हे फिरवून घेऊया थोडंसं. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. रवा आपण बारीक वाटला होता तो घालून घेऊया. रवा घातल्यामुळे कडबू एकदम चांगले फुलतात. रंगासाठी थोडीशी हळद टाकलेली आहे चिमूटभर, मीठ टाकून घेऊया. 2 चमचे तेल टाकूया. आता सर्व एकत्र मिक्स करूया. सर्व तेल दाबून दाबून पिठाबरोबर मिक्स करायचं व्यवस्थित, सर्वत्र तेल लागलं पाहिजे. पीठ व्यवस्थित तेलाबरोबर मळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. कणिक मळून घेतली तर सुरुवातीला थोडीशी पातळ मळायची. याच्यामध्ये रवा आहे, रवा थोडंसं पाणी शोषून घेतल्यानंतर कणिक आपोआप घट्ट होते. तर हे 20 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 20 मिनिटांनंतर कणिक व्यवस्थित भिजलेली आहे, थोडीशी घट्ट झालेली आहे. तर हे मी तेलाचा हात घेऊन पुन्हा एकदा कणिक व्यवस्थित मळून घेतली. कणिक आपण जितकी मळू तितके आपले कडबू चांगले होतील. तर व्यवस्थित मळून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिट मी पुन्हा एकदा तेलाचा हात घेऊन कणिक व्यवस्थित मळून घेतलेली. आता एक छोटी पेढ्या आपला असतो त्याच्यापेक्षा थोडीशी मोठा गोळा घेतलेला आहे. आता ही पारी थोडीशी जाडसर ठेवायची, कारण पुरण वजनाला जड असतं, तर पारी फुटू नये यासाठी थोडंसं जाड ठेवायचं. आणि जाड ठेवल्यानंतर त्याला बबल पण चांगले येतात आणि कडबू आपले एकदम खुसखुशीत होतात. तर लाटून घेऊया. आता रवा घातल्यामुळे वातड होत नाहीत, तर तुम्ही हे तळून घ्या किंवा वाफवून घेतले तरी पण चालते, दोन्ही पण चांगले लागतात. ते थोडीशी अशी लांबट आकारामध्ये लाटून घ्यायची, साधारण लंबगोल आकार करून घ्यायचा आणि इतकी अशी जाडसर ठेवलेली आहे मी. पुरण भरून घेऊया. पुरणाला थोडासा लांबट आकार द्यायचा. आता अर्धी पारी इकडे ठेवलेली आहे आणि इकडं पुरण घालून घ्यायचं, म्हणजे आपल्याला हा भाग दुमडण्यासाठी पाहिजे. तर आपण हे दुमडून घेऊया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण कानवले किंवा कडबू हे बनवून घेतलेले. तर आता ह्याला मुरड घालूया. आता कोण आहे, ह्या कोणाला असं दुमडून घ्यायचं. पुन्हा हा कोण राहतो तर ह्याला पुन्हा एकदा दुमडून घ्यायचं. आता प्रत्येक वेळी दुमडल्यानंतर हा एक कोण बाहेर येतो, तर ह्या कोणला असं दाबायचं आणि असं मुरडून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ही मुरड घालायची. अशा प्रकारे आपण ही मुरड घालून घेतलेली आहे, म्हणजे डिझाईन चांगली दिसते.
तेल मध्यम आचेवर मध्यम गरम केलेलं आहे, खूप कडकडीत गरम नाही करायचं. आता याच्यामध्ये आपले कानवले किंवा कडबू ते टाकून घेऊया. आपण पिठामध्ये रवा घातला होता, रवा घातल्यामुळे एकदम खुसखुशीत होतात आणि बबल चांगले येतात आणि खूप वेळ फुगलेले राहतात, मऊ पडत नाहीत. आपण ह्याच्यामध्ये पुरण घातलेलं आहे तरी पण कानवले आपले मऊ पडत नाहीत. तर तळून झालेलं आहे, मध्यम आचेवर आपण तळून घेतलेलं आहे. आपण जी मुरड घातली होती ती पण डिझाईन एकदम छान आलेली आहे. सुरुवातीला मी एकच तळून बघितला कशा पद्धतीने होतात. तर आपण आता थोडेसे जास्त घालून घेऊया. तेलामध्ये जितके मावतील तितके घालून घ्यायचे, खूप जास्त पण घालायचे नाही, तळण्यासाठी जागा पाहिजे. तिन्ही पण कडबू व्यवस्थित तळून झालेले आहेत. आपण श्रावण महिना विशेष कडबू किंवा कानवले केलेले आहेत, तर हे काढून घेऊया.
तर कडबू आपण बनवलेले आहेत ते वातड किंवा चिवट होऊ नयेत यासाठी आपण रवा घातलेला आहे. गव्हामध्ये रवा घातल्यामुळे चिवट होत नाहीत. तर आपले नैवेद्यासाठीचे कडबू तयार आहेत.